मराठ्यांचा जर त्रास झाला रे बाबा, अजितदादाचा कार्यक्रम झाला. सगळ्यात नासका ओबीसीला डाग असेल तर छगन भुजबळ. आपण असले हिजडे धंदे करतच नाही. कोणाच्या गाड्या जाळण, कोणाच्या पाठीमागून वार कर, काय करायचं ना, अस्सल मराठ्यांची अवलादी समोरासमोर करतो, काय करायचं ती मागा फागा नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभा झालेली आहे अजित पवार गटाची आणि यामध्ये माझा हात रिकामी आहे, मला काहीतरी काम द्या अशा प्रकारची मागणी धनंजय मुंडे यांनी केलेली आहे प्रदेशाध्यक्षांकडे.
कुणी गेली
तुम्ही धनंजय मुंडे भावनिक
धनंजय मुंडे.
मग रोजगार आम्ही तर कामावर जाईन, मला बराचसे खांदायला हात रिकामा आहे. ती काय माझा प्रश्न आहे का काय, ती त्यांचं ते राजकीय प्रश्न आहे, ते काही करू काय आपल्याला काय ते देणं घेणं नाही ना. मराठ्याच्या वाटा जायचं नाही फक्त. हा, पुन्हा आमच्या नादी लागायचं काम करायचं नाही, ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा, नसता अजितदादाला सुद्धा अडचण उभा करणार नाही. हा, मराठ्यांचा जर त्रास झाला रे बाबा, अजितदादाचा कार्यक्रम झाला,
म्हणजे चुकलं तर कान धरा.
चुकलं तर कान धरतो पण रिकामं ठेवू नका असंही ते प्रदेशाध्यक्षांकडे म्हणाले.
ते ते त्यांचा विषय. इथं मराठ्याला जर त्रास झाला तर अजितदादाचा खेळ संपला.
बर. त्यानंतर छगन भुजबळ यांनी या धनंजय मुंडे यांच्या मागणीवर असं म्हटलेलं आहे की असं बोलले असतील तर पक्ष त्यांचा विचार करेल, पण त्यांच्यासाठी माझ्याकडे एक काम आहे. स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे ते ओबीसी आरक्षणाचे ते काम आहे, आपल्यासाठी तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हा, गोपीनाथ मुंडे यांचं स्वप्न सुद्धा पूर्ण होईल.
ती तसंच कामाला लावतो लोकाला, अलिबाबा तसलेच कामाला लावतो. म्हणजे त्याला खेळायला रान मोकळं राहतं ना मागं, त्याला तेव्हा असं ना फुकटात जातीचा उपयोग करून घेतो. फुकटात फुकटात कोणत्याही धनगरांचा असेल, मराठ्यांचा असेल, मायक्रो ओबीसी असेल, ओबीसी असेल, लमानी समाज असेल, रजपूत कायकडी असेल, या अशा गरीब गरीब ज्या जाती आहेत ना यांचा फुकटात उपयोग करून घेतो तेव्हा त्याचा साधितो. त्याला तेवढं ते लय भारी जमतं गेम, बोलून लोक कामाला लावायचे आणि आपण मात्र हमेशा सत्याच्या जवळ राहायचं. सगळ्यात नासका ओबीसीला डाग असेल तर छगन भुजबळ.
दादा,
जरांगे यांच्या मुलाखतीचा भाग आम्ही हायकोर्टापुढे मांडू असं सुद्धा छगन भुजबळ म्हणतात. दसऱ्यापर्यंत कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी दडपशाही होते हे देखील कोर्टात मांडू. म्हणजे कोणत्यावरती त्यांनी निशाणा साधला.
त्याला काय येत रे दुसरं, त्याला काय येत दुसरं अलिबाबाला ते नासकं सगळ्या दुनियाचं, सगळं ओबीसीचं मराठीचं वाटोळं करून ठेवलं. त्याला ह्या पापाची फेड करावं लागणार आहे.
न्यायदेवता का तुझसाठी नाही, सगळ्यांसाठी. काय नाही त्याच्यावर काय ध्यान देत नाहीत आम्ही.
दादा, तुम्ही एक आरोप केला होता की भुजबळ यांच्या डोक्यावर फडणवीसांचा हात आहे, त्यावर त्यांनी उत्तर दिलेले भुजबळांनी की आपल्यावर जनता जनार्दनाचा हात आहे.
ए काय जनार्दन काय याचं कोण जनता नाही, जनार्दन नाही, तुकाराम नाही, कोणीच नाही, एकनाथ नाही, कोणी नाही, कोणी नाही, कोणी नाही. तो ह्या डोक्यावर पापाचा हात आहे आता, पापाचा घडा भरलेला आहे तो, कारण तो इतकं पाप केलंय गोरगरीब ओबीसीच्या, गोरगरीब मराठ्यांच्या, दलित मुस्लिमांच्या मध्ये नुसते हमेशा वाद लावले, त्याच्यामुळे तो तो इतका अं, तुला लय भोगावं लागणार आहे आणखी. तू थांब जरा, बघ आता सुरुवात झाली.
जरांगे यांचं घर जर जाळलं किंवा गाड्या जर जाळल्या तर मग आम्हाला पुन्हा काही म्हणू नका, त्या प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं.
हम्म. मी कुको लावायला माणूस ठेवून का घरात एखादा? हा, एकतर आपण असले हिजडे धंदे करतच नाहीत. कोणाच्या गाड्या जाळण, कोणाच्या पाठीमागून वार कर, काय करायचं ना, अस्सल मराठ्यांची अवलाद आहे, समोरासमोर करतो, काय करायचं ते मागा फागा नाही. आणि माझ्या घरापर्यंत ते ते स्वप्न बघू बी नका, नीट भाकरी चटणी खा. हो, ते कोणी असलं तरी कुकू लावायला माणूस नाही फुटत नाही, कुकू लावायला. मराठ्यांची अवलाद आहे आमची, आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही मग. मग आम्हाला उगा खवळायचं नाही. आणि कोणी ते आम्हाला माहित आहे, छगेने सांगितलं असं, ते म्हणलं असेल ते त्यांनी सांगितलं असेल लोकांच्या घर जाळ्या म्हणून, दुसरं कोण सांगणार आहे? त्याला नाही देत एवढा घर जाळायचं, स्वतःच बीडचं हॉटेल पेटून द्यायचं, त्याच आहे ते. तो पार्टनर आहे जणू, मागितलेच नाही त्या कागदपत्र त्याच्या कोणाच्या तरी पोराच्या का कोणाच्या नावावर आहे जणू ते हॉटेल, म्हणून त्याचा एवढा जीव चालला होता माझा. तेच जाळी ते, तेच त्याचा विमा उचले ते, तेच दुसऱ्यावर आरोप करते, ते नाही ते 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 त्यांनी सांगितलं असेल ते अलिबाबाने येवल्याचे, त्याला असले हिजडे चाळे करायचे लय सवय ते येवल्यावाल्या, त्यांनी सांगितलं असेल घर जाळ्या म्हणून, ये ना घर जाळा.